सहस्त्रार्जुन इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
सहस्त्रार्जुन इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं हुतात्मा स्मृती मंदिरात स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन उद्योजक विजयकुमार सा चौधरी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू सा बाबुराव सा भूमकर हे होते. यावेळी व्यासपीठावर सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज ट्रस्टचे अध्यक्ष गणपत सा मिरजकर, सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन गोयल, संस्थेचे सदस्य जयकुमार सा कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सदस्य भरतकुमार सा शालगर, ज्येष्ठ विमा सल्लागार तुकाराम सा कोल्हापुरे, क्षत्रिय समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा मगजी, सदस्या सुरेखा झाड, वासंती गोयल, कांचन मिरजकर, नीला चौधरी, इनरव्हील क्लब स्टारलेटच्या अध्यक्षा काजल सिंदगी, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा माने यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विष्णू रंगरेज यांनी केलं. उपस्थितांचं स्वागत सहशिक्षिका अर्चना क्षीरसागर यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केलं. गाण्याचं सूत्रसंचालन अक्षरा वडतिले आणि संकेत चौखंडे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोनिका रंगरेज यांनी केलं. आभार प्रदर्शन अंजली हत्तरकी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहस्त्रार्जुन शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
सहस्त्रार्जुन इंग्लिश मीडियम स्कूल सोलापूर यांची वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून श्री विजयकुमार सा लक्ष्मणसा चौधरी व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री राजूसा बाबुराव भूमकर लाभले. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व मान्यवर गणपतसा दोंदूसा मिरजकर सर, महिला मंडळाचे सदस्य, विठ्ठल मंदिर ट्रस्टचे सर्व सदस्य, सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सदस्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर पालकांचाही प्रतिसाद मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे. त्याचबरोबर माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनी, माझ्या मुलांनी अतिशय उत्कृष्ट असे डान्स परफॉर्मन्स करून सर्व उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.